एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा निवडणूक 2024. वचन माझे, शाश्वत विकासाचे. निशाणी बॅट, वचननामा.
बास झाला हा त्रास, आता घडवू चौफेर विकास. आजवर सोसले बरेच काही, नाकर्तेपणाचा नको आता सहवास. प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना संधी देण्याची आणि आपली कामे न करणाऱ्या निष्क्रियांना घरी बसवण्याची वेळ आता आली आहे. आता घडवू चौफेर विकास. रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य, चौफेर क्षेत्रात करू विकास. आपला परिसर प्रगत करण्याचा घेतला आहे आम्ही ध्यास. आपल्याला गावात राहताना ग्रामपंचायतीचे सगळे कर भरूनही सुविधा मात्र मिळत नाही. हे बदलण्याचा मी निर्धार केलाय. रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य अशा मूलभूत नागरी सुविधांचा विकास करण्याचे योजिले आहे. त्यासाठीच आपले पाठबळ मला हवे आहे. तुम्हीच ठरवा, कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत? अशुद्ध व आरोग्यास अपायकारक पाणी पुरवठा, वाढता बकालपणा, त्यातून नागरी सुविधांवर पडणारा ताण, महिला बचत गटांसाठी बाजारपेठांचा अभाव, समाजाच्या सांस्कृतिक विकासाकडे संपूर्ण दुर्लक्ष, सुमार दर्जाची आरोग्य केंद्रे, बिनबुडाचा व नियोजन शून्य विकास आराखडा, औद्योगिक विकासाच्या नावानं बोंबाबोंब, सत्ताधारी माव्यावर, तरुणाई वाऱ्यावर, शैक्षणिक सुविधांचा अभाव, दुथडी भरून वाहणाऱ्या कचरा कुंड्या, कागदावरचा पर्यटन विकास, हा ढिसाळ कारभार कोणाचा आहे? विचार करा. नाकर्त्या मंडळींना निवडून देण्याची चूक पुन्हा करू नका. रोजचेच मरण पुन्हा पुन्हा भोगू नका. स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा, अद्ययावत बाजारपेठांच्या माध्यमातून महिला बचत गटांचे आणि पर्यायानं महिला सबलीकरण, कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कला दालन, अत्यल्प दरात उच्च दर्जाची व तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत वैद्यकीय सेवा, लोकहितकारी विकास आराखडा, औद्योगिक विकास, तरुणांना रोजगार संधी, अद्ययावत बाजारपेठांची निर्मिती, ई लर्निंग शाळा, तरुणांच्या क्रीडा गुणांना प्रोत्साहन, चौफेर वनराईनं नटलेला प्रदूषण विरहित परिसर, पर्यटन विकास असे सुखद चित्र आपल्या गावामध्ये सहजपणे साकारू शकते. सोडून द्या आता कण्हत कण्हत जगणे. त्यासाठीच आपले पाठबळ मला हवे आहे. भविष्य घडणार, बदल होणार, शेतकरी पुत्र आमदार होणार. मतदान 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.